जगात दररोज अनेक आश्चर्यकारक घटना घडत असतात. अशीच एक घटना सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील अडूळ इथं घडली असून काळ्या म्हैशीनं चक्क पांढऱ्या रेडकाला जन्म दिलाय. अनेक म्हैशींना सर्वसाधारण भुरकट पांढरे ठिपके असणारी रेडकं होतात. मात्र अडूळ येथील ज्ञानदेव तुकाराम शिर्के या शेतकऱ्याच्या पाळीव म्हैशीनं 4 दिवसांपूर्वी गायीच्या वासरासारख्या पांढऱ्या शुभ्र रेडकाला जन्म दिलाय. ही दुर्मिळ घटना असून पांढरे रेडकू पाहून शिर्के कुटुंबियांसह गावकरीही आश्चर्यचकित झालेत. रेडकू पाहण्यासाठी तालुक्यातून लोक येत आहेत. म्हैशीनं जन्माला घातलेलं पिल्लू गाईचं वासरू आहे की घोड्याचं पिल्लू याबाबत लवकर समजत नव्हते. आम्हालाही आश्चर्य वाटत असून आमच्या घरी पांढरे रेडकू जन्माला आले याचा सर्व परिवाराला आनंद झाला आहे, अशी भावना शिर्के यांनी व्यक्त केली आहे. याबाबत पशुवैद्यकीय तज्ज्ञांकडून माहिती घेतली असता अशा दुर्मिळ घटना असून महाराष्ट्रात सुरती नावाची एक म्हैशीची जात असून या जातीच्या म्हैशींमध्ये अशा पांढऱ्या रंगांचे जनुकीय आढळतात. अशा म्हैशींमध्ये संकर त्याच जातीच्या बीजांशी झाला व पांढऱ्या रंगांच्या जनुकीयांचे प्रमाण 50% जास्त असेल तर असे पांढऱ्या रंगांचे रेडकू जन्माला येते. पुढे वाढत्या वयाबरोबर हा रंग फिकट भुरका होतो अशी माहिती दिली. मात्र सध्या पाटण तालुक्यातील लोकांमध्ये पांढऱ्या रेडकाची जोरदार चर्चा आणि कुतूहल आहे.
राम शिर्के, गाव आडूळ, तालुका पाटण, जिल्हा सातारा. आमच्या घरी 2-3 म्हशी आहेत. तर त्यामधील एका म्हशीला एकदम सफेद कलरचं एक आश्चर्यकारक बाब असं म्हणजे सर्वांना आश्चर्य वाटावं असं एक पहाडे झालेलं आहे. तर डॉक्टरनाही फोन केला, परंतु त्यांनी काही सांगितलेलं नाही आणि आसपासच्या परिसरातील लोक ते आश्चर्य म्हणून बघण्यासाठी येत आहेत.
कसं वाटतं तुम्हाला?
आणि आम्हालाही ते आश्चर्य आनंद वाटत आहे की सगळे ब्लॅक कलरचे होते, परंतु हे व्हाईट कलर झाल्यामुळे आमच्याही घरात सर्वांना त्याचा आनंद वाटला, आश्चर्य वाटलेलं आहे.